चला नमस्कार सगळ्यांना, नमस्कार नमस्कार नमस्कार. महत्वाची माहिती, चला सर्व अंगणवाडी सेविकेपर्यंत हा व्हिडिओ नक्की नक्की पोहोचवा. याची पात्रता काय सगळी माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत सगळ्यांनी बघा, ठीक आहे. तुम्ही जर पाहिलं असेल तर इथं महिला बालविकास अंगणवाडी सेविका असेल, अंगणवाडी मदतनीस या दहा हजार जागा भरती केल्या जाणार आहे. संपूर्ण राज्यभरामध्ये ह्या जागा आहे. टोटल जागा किती तुमच्या दहा हजार जागा भरल्या जाणार आहेत. या दहा हजार जागामध्ये जिल्ह्यावाईज जागा असणार आहे तुमच्या, ठीक आहे. तर सविस्तर या माहिती आपण घेऊया. तत्पूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल पटकन चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. टोटल राज्यभरामध्ये दहा हजार जागा, त्यात सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण जागा किती आहे पण पहा. सकाळ आजचा पेपर आहे, त्या सकाळ न्यूजवर पहा. मोठी खुशखबर, राज्यातील अंगणवाड्यामध्ये दहा हजार पदांची भरती पाच फेब्रुवारी ते वीस मार्च पर्यंत भरतीचं नियोजन आहे. कधीपासून? आजपासून ते वीस मार्च पर्यंत नियोजन केलं जाण्याची शैक्षणिक पात्रता काय ते संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. बघा, मुख्यमंत्र्यांच्या शंभर दिवसाचा शंभर कलमी जो कार्यक्रमाच्या अंतर्गत राज्यातील एक लाख अंगणवाड्यामधील सेविका असेल, मदतनीस असेल, ते सुमारे दहा हजार पदांची भरती प्रक्रिया केली जाणार आहे. ब्रेकिंग न्यूज सर्वांसाठी आहे, ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी. त्यांचं एज्युकेशन कधी आहे, जागा कधी निघणार आहेत, कधीपर्यंत भरती प्रक्रिया आहे आणि लक्ष यांची पेमेंट किती आहे, सगळ्या गोष्टीची आपण इथं माहिती घेणार आहोत. तर टोटल अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस अशा मिळून दहा हजार जागा महाराष्ट्र सरकार काढत आहे. यांची पात्रता परीक्षा कशी असणार आहे तर बघा, मोठी खुशखबर लाडक्या बहिणींसाठी आहे सर्व आणि या महिलांसाठी. अंगणवाडी भरती दोन हजार पंचवीस सेविका, अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांची भरती आहे. टोटल तुमच्या जागा दहा हजार पदांची भरती. आता सोलापूर जिल्ह्याचा जर विचार केला तर मुख्यमंत्र्यांच्या शंभर दिवसाचा शंभर कलमी कार्यक्रमाच्या अंतर्गत राज्यातील सुमारे एक लाख अंगणवाड्यामध्ये, सर किती अंगणवाड्या आहेत महाराष्ट्रात, एकूण एक लाख अंगणवाड्यामधील अंगणवाडी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची सुमारे दहा हजार पदं रिक्त आहे, ती भरली जाणार आहे. त्या सोलापूर जिल्ह्यातील, आता सोलापूर नुसतं एक तर सोलापूर जिल्ह्याचा विचार केला तर सोळा प्रकल्पामध्ये अंगणवाडी सेविकांची एकशे एकावन्न तर मदतनीस चारशे सोळा पदं रिक्त आहे. सोलापूरसह राज्यभरातील सर्व अधिक पदांच्या भरतीला एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाने मान्यता दिली आहे आणि मुख्यमंत्रीचा जो शंभर कलमी कार्यक्रमाच्या अंतर्गत पाच फेब्रुवारी पासून ते वीस मार्च या काळात ही संपूर्ण भरती प्रक्रिया केली जाणार आहे. त्यामुळे तुम्ही जर महिला असाल, तुमच्या गावातील असेल, शहरातील असेल, या महिलांसाठी खूप महत्वाचं आहे. याचं एज्युकेशन काय आहे, कोण फॉर्म भरू शकतं, परीक्षा काय आहे, काय डायरेक्ट भरती आहे, ही सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आणि टोटल जागा दहा हजार, खूप मोठ्या जागा आहे. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट असेल प्रकल्पाच्या अंतर्गत पंचवीस सेविका, एकोणपन्नास मदतनीस. बार्शी प्रकल्पाच्या अंतर्गत तेवीस सेविका, चोवीस मदतनीस. वैराग अंतर्गत चोवीस सेविका आहेत, पंधरा मदतनीस आहेत. करमाळा प्रकल्पाच्या अंतर्गत सात सेविका आणि एकोणतीस मदतनीस आहेत. माढ्याच्या अंतर्गत चौदा सेविका आणि दहा मदतनीस आहेत. कुरवाडी टेंभुर्णी प्रकल्पाच्या अंतर्गत दोन सेविका आणि सहा मदतनीस. माळशिरस प्रकल्पाच्या अंतर्गत दोन सेविका आणि एकशे पाच मदत. अकलूजच्या अंतर्गत चार सेविका आणि चौदा मदतनीस. आता फक्त एकूण सोलापूर जिल्ह्याचं सांगतोय, ठीक आहे. या प्रकल्पात तीन सेविका, संपूर्ण माहिती. पंढरपूर असेल, सोलापूर उत्तर असेल, सांगोला असेल. बघा इथं पाहिलं असेल तर मोहोळ आहे, उत्तर सोलापूर प्रकल्पाच्या अंतर्गत आहे, पंढरपूरच्या अंतर्गत आहे, सांगोला अंतर्गत एकूण किती आहेत, कोळा अंतर्गत एकूण किती आहेत, दक्षिण सोलापूरला किती आहेत, ही सगळी माहिती. आणि महाराष्ट्रात टोटल टोटल जागा म्हणलं दहा हजार जागा आहेत. किती जागा आहेत टोटल? दहा हजार जागाची भरती प्रक्रिया अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी. आता अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस ज्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या सुद्धा सरकार मान्य करत आहे. त्यासोबत सोलापूर जिल्ह्यातील एकूण चार हजार सातशे शहात्तर पदाची मंजूर आहे. किती? सोलापूर एकूण बघा, सोलापूर जिल्ह्यात एकूण चार हजार शहात्तर सेविकांची पदे मंजूर असून त्यातील तीन हजार नऊशे पद भरली आहेत. ठीक आहे, म्हणजे साधारणतः चार हजार शहात्तर हे तुमचे पद आहेत आणि तीन हजार नऊशे पंचवीस पद <coughs> भरलेत, रिक्त तेवढे पद आहेत. आणि मदतनीस जर विचार केला तर टोटल चार हजार शहात्तर पदे मंजूर असून त्यातील चारशे सोळा पद रिक्त आहेत. पुढील आठवड्यात रिक्त पदे भरण्यासंदर्भात जाहिरात प्रसिद्ध करून बघा, पुढील आठवड्यात रिक्त पदे भरण्यासंदर्भात जाहिरात प्रसिद्ध करून अर्ज मागवले जाणार आहेत. सेविकांसाठी इयत्ता बारावी उत्तीर्णाची अट आहे. जे अंगणवाडी सेविका कोणाला फॉर्म भरायचा असेल तर काय एज्युकेशन, तर बारावी तुमची झालेली असावी. दरम्यान सोलापूरसह राज्यभरातील एक लाख अंगणवाड्यामध्ये सुमारे दहा हजार पद आहे. एक लाखच्या अंगणवाड्या त्यात टोटल दहा हजार पद भरायची आहेत आणि पुढच्या आठवड्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यावारी त्याची जाहिरात असणार आहे. सेविका मदतनीस वीस मार्च पूर्वी ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. मग आता पाहिलं असेल तुम्ही फेब्रुवारी महिना आहे, या फेब्रुवारी महिन्याची आजची पाच तारीख आहे, सहा तारीख आहे आज, ठीक आहे. म्हणजे सहा फेब्रुवारी पासून काल सुरुवात झाली पाच तारखेला, सहा फेब्रुवारी पासून ते वीस मार्च पर्यंत तुमचे संपूर्ण पद भरले जाणार आहे. हा, अंगणवाडीसाठी अंगणवाडी सेविका आणि मदत दहा हजार जागा आहे. पात्रता काय त्याची बारावी पास आहे. वीस मार्च पूर्वी बघा, वीस मार्चच्या अगोदर ही सगळी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या शंभर कलमी कार्यक्रमाच्या अंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाने बघा, आयुक्तालयाने अंगणवाड्यामधील सेविका त्यासोबत मदतनीस हे पद भरण्यास मान्यता दिली आहे. त्यानुसार सोलापूर जिल्ह्यातील रिक्त पद भरती ही वीस मार्च पूर्वी केली जाणार आहे. आणि सोलापूर जिल्हाच नाही तर सगळ्या जिल्ह्यातली भरती प्रक्रिया ही वीस मार्चच्या पूर्वीच होणार आहे. प्रसाद मिरकले, जिल्हा बालविकास अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर, त्यांनी ही माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळे तुमच्या गावातील कोणी बारावी झालेली असेल तर लक्षात असू द्या, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यासाठी मोठ्या प्रमाणात जागा आहेत. अर्ज सुद्धा मोठ्या प्रमाणात येणार आहे. ठीक आहे, एक एक आठवड्यामध्ये याची जाहिरात येणार आहे. एक आठवड्यामध्ये जाहिरात, संपूर्ण प्रक्रियेची जाहिरात असणार आहे. आणि याचं एज्युकेशन आहे फक्त बारावी. संपूर्ण माहिती यावर सुद्धा एक व्हिडिओ आपण घेणार आहोत, त्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा. आणि आपलं श्री अकॅडमीचा ऍप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन त्याची लिंक दिली आहे, तर त्याची तुमची टेस्ट सिरीज सुद्धा आपण सुरू केलेली आहे. आणि दहा हजार जागा आहेत, जिल्ह्यावाईज जागा असतील, काही जिल्ह्यात पाचशे असतील, काही जिल्ह्यात हजार असतील जागा, काही जिल्ह्यात दोनशेच असतील. ठीक आहे, तर तुमच्या जिल्ह्यावाईज त्या रिक्त जागा असणार आहेत आणि टोटल जाहिरात ही दहा हजार जागाची तुमची एक आठवड्याभरामध्ये येणार आहे. ठीक आहे, सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. थांबतोय. आणि लाडक्या बहिणीसाठी good news अशी आहे की तुमचा जो आठवा हप्ता असणार लाडक्या बहिणीला त्याची सुद्धा लवकरच प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. ठीक आहे, थांबतोय.